नमस्कार मैत्रिणींनो, पंधराशे रुपये आले. जून महिन्याचा हप्ता आपला खात्यावर जमा झालेला आहे लाडक्या बहिणीचा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून हप्ता म्हणजेच बारावा हप्ता आजच आपल्या खात्यावर जमा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कुणाला एस एम एस येत आहे, कुणाला येत नाही. तर तुम्ही आपला एस एम एस अगोदर चेक करा. नाही आलेला असेल तर अकरा साडेदहापासूनच चालू झाले पैसे खात्यावर जमा व्हायला. तर प्रत्येकाला एस एम एस येईलच असं नाही, तरी सर्वांनी चेक करून बघा आपले एस एम एस. कोणी बँकमध्ये जाऊन चेक करून बघा. आजपासून सर्वांनाच पंधराशे पंधराशे रुपये पडत आहे, पंधराशे रुपये पडत आहेत सर्वच बहिणींना लाडक्या बहिणीचे. जून हप्ता पडला आहे बारावा. तरी सर्व बहिणींना ही खूप अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ही खूप अत्यंत आनंदाची बातमी आहे ही लाडक्या बहिणींसाठी. आत्तापर्यंत आपण ज्या पैशांची वाट बघत होतो, कधी पडतील कधी पडतील कधी पडतील, एक तारखेपासून तर प्रत्येक वेळी मोबाईल एस एम एस चालू होतं म बघणं, आले का आले का, पण नाही, आजपासून सुरुवात झालेली आहे. तरी तुम्ही चेक करून बघू शकता. आजच आलेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे बारावा हप्ता आपल्या खात्यावर जमा झालेला आहे. तरी अशा नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. प्रत्येक तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून टाका, त्या त्याचं निरसन करू आपण. आणि प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी चेक करा, बघा सर्वांनाच आलेले आहेत पैसे लाडक्या बहिणीचे. तर धन्यवाद.